सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 14 मध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी चाय पे चर्चा हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. तीनबत्ती IGM road इथल्या स्वराज्य युवक मंडळाच्या परिसरात हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी चहाच्या कट्ट्यावर बसून ज्येष्ठ नागरिक, तरुण आणि व्यापाऱ्यांशी थेट संवाद साधण्यात आला. निवडणूक ही केवळ मतांची नसून विश्वासाची असते. प्रभाग 14च्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचे उमेदवार कटिबद्ध आहेत, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. चर्चेदरम्यान रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि इतर मूलभूत सुविधांबाबत सविस्तर चर्चा झाली. स्थानिक रहिवाशांनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाला महायुतीचे उमेदवार, स्थानिक पदाधिकारी, स्वराज्य युवक मंडळाचे कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.